समाज प्रबोधन पर, व्यसनमुक्ती पर एका व्यसनी माणसाचा प्रपंच कसा असतो आणि तो परत व्यसन सोडून परत प्रपंचावाला कसा असतो हे तुमच्या पुढं सादरीकरण करणार आहेत जयश्री गिरी मॅडम, पुणे. आणि त्यात त्यांना साथ करणारी मंडळी अनिता जाधव, अनिल शेडगे आणि प्रसाद जाधव यांचा इतर समाज प्रबोधनकारी व्यसनमुक्तीबरोबर हे आता होणारा भारूड होईल.
हॅलो, काय सांगायचं माऊली, काम देत का कुणी मला काम? अहो बायकोनं बाहेर काढलं, घरात जा मुडद्या, रोज दारू पिऊन दारू पिऊन पडतोयस, जा आणि राशन पाणी घ्यायला काय तर 100-200 कमव. पेटी मास्तर काम देता का?
इथं काम नाही, गावंडे हाताखाली जावा.
अहो 100-200 पाणी भरते की तुमच्या घरात?
पाणी भरा आमच्यात नाही माणसं मोकळी आहेत.
अहो 100-200चं काय तर काम द्या.
तिथं वायफळे स्टँडवर जावा, तिथं माणसं बोलत आहेत काम.
पोरं चोडू चोडू करायला लागले ती, काय करायचं आता? द्यावं काम द्यावं, काय करायचं? काम नाही काय नाही, काय करायचं आता?
ए मित्रा, कुठे निघालाय?
नमस्कार नमस्कार. अरे हाय कुठं तू?
गेल तू बायको सासरवाडीला.
बायकोच्या सासरवाडीला काय काम होतं तुझं?
सासरवाडीला काय बायको तिकडे दत्तक ठेवलाय मला.
होय. अरे काय लागाच्या कट्ट्यावर बसायचो रोज आपण मित्रमंडळ, तू येत नाही लागा, असलं कुठं असतं का?
काय लका बायको पडीला मारते मला, कठ्या बसाय आली अहो.
होय, बायकोच मार खातो तू, मला वाटत नाही लागाच्या तुझ्याकडं बघून.
लय मारत्या. काय करायला लागतंय, खायला लागतंय. काय आता काय करायचं, सगळी तशीच म्हणते ती, मग आता माझं मला माहिती आहे माझा हात.
होय, मग मी चाललोय जरा कामाच्या शोधात.
लय मारत्या. का
बायकोनं रात्री कीर्तनाला नेलं.
तुला पण हंटीला दिसतोय हा?
ते अरे ऐकून तरी ते बुवा आलं होतं कुठलं तर महाराज, ते म्हणलं काय व्यसन चांगलं नाही, दारू चांगली नाही, तेवढं आमच्या बायकोनं लय मनाव घेतलं लय.
हा. अरे ती रोज बुवा सांगत बसते रे, तू काय त्यांचं ऐकायणार बे आता?
मग मी बी
अरे मला बली बली सांगून गेली बघ मी.
भावनेच्या भरात येऊन मी रात्री शपथच खाल्ली
काय शपथ बिपत मानाय नसती.
आणि कामाच्या शोधात चालू. चल आपण दोघं बी जाऊ.
मला नाही कामाची गरज बघ. मी आणलाय आता खबा बघ. आता एक घोट घेतला की तार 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 चांगल्या दिसती द्या.
आणले मी
काय आणली काय खिशात ठेवली
काय रामाची रम आणल्या का?
काय का असं ना गेला आज म्हणजे संपलाय.
अरे साधी सुधी प्यात नाही, विष्णूची इस्की आणल्या का?
पिरेट खांबा या नादा लागाय नाही.
नको लागाच्या बायको मारल.
असू दे आता काय अशी पण रोजच मारत्या, पेलं तरी मारत्या, नाही पेलं तरी मारत्या.
अरे लाटण्यानं हाणल.
आता काय करायचं?
नको नको बाबा, मी तर
पेल्या उलट लागत नाही.
आम्ही जातो, तुझ्या नादाला लागत नाही बाबा.
काय थांब, एक एक पॅक मारू.
हा
तुझा तुझ्याकडे मी जातो घरला.
असं करू, असं म्हणतोय तुझी एकच लय जबरदस्ती करायची नाही हा.
एक एक मारू पॅक, एकच मारायचं. नाही नाही अजिबात नाही. एक
नीट घरी जायचं, मला नीट घरी पोच करायचं.
नीट घरी पोचतो.
हा मग बस.
हा एक एक पॅक मारू. बघा कसं गरम गरम.
हो, मगाच्यानं ह्या गाड्याला कुठं काम नव्हतं आणि ते तडपडायला लागलं होतं, पाक डोसकं चढलं होतं, म्हणून उतारा टाकाय सीताराम काकाने 100 रुपये दिले.
धन्यवाद काका, धन्यवाद. प्याची चोरी झाली.
आता तयार केलंय. तू घे हो की.
ए, एकच पॅक दी.
एक आहे, त्यानं काय होतंय ते आज जातो गायब होतंय ती.
चेस.
अजून करायचं नाही.
असण्याला काय आहे का नाही?
हे बघ, आता एवढी राहिल्या मला काही जात नाही. ही पण पी.
एक एक म्हणून असं करू नको.
लगा तू जिवलग मित्र माझा, तुझ्यासाठी एवढी बॉटल लगा काय नाही.
अरे बायको हाणल ना, चपलीनं हाणल, चपलीनं.
पण आणणारच आहे धर.
आणा इकडे.
अरे आता पी, का होतंय ते पी.